आज आपण ऐकणार आहोत दत्त जन्मकथा. ही कथा आहे पवित्रता, भक्ती आणि देवाच्या कृपेची. खूप खूप वर्षापूर्वी दाट जंगलात शांततेने नांदणाऱ्या एका आश्रमात अत्री ऋषी आणि त्यांची पतिव्रता पत्नी अनुसया राहत होती. अनुसया पवित्रतेचं मूर्तिमंत प्रतीक. तिच्या नावाचा उच्चार जरी केला तरी वातावरण शुद्ध होत असे. तिच्या पतिव्रतेची ख्याती पृथ्वीपासून स्वर्गापर्यंत पोहोचली होती. ही ख्याती ऐकून एक दिवस ब्रह्मा, विष्णू आणि महेश विचारात पडले. ते म्हणाले, अनुसयाची परीक्षा घेऊया. तिची पवित्रता खरंच एवढी महान आहे का पाहूया. एका दुपारी अत्री ऋषी जंगलात साधनेला गेले आणि त्याचवेळी तीन भिक्षुकांच्या वेशात त्रिदेव आश्रमात आले. अनुसयाने त्यांना नम्रपणे स्वागत केले. ते म्हणाले, माते, आम्हाला भूक लागली आहे. आम्हाला भोजन दे, पण एका अटीवर. तू आम्हाला वस्त्रहीन अवस्थेत भोजन वाढायचं आहे. क्षणभर वातावरणात शांतता पसरली. अनुसया चकित झाली, पण मन शांत. तिने मनोमन देवाला प्रार्थना केली, माझ्या पतिव्रतेचं रक्षण कर आणि या भिक्षुकांचीही सेवा पूर्ण होवो. अनुसयाने आपली तपशक्ती एकवटली आणि त्या तिघांनाही लहान बालकांमध्ये परिवर्तित केले. आश्रमात आता तीन सुंदर निरागस बाळे रडत होती. अनुसया हसली. तिने त्यांना प्रेमाने उचललं, खाऊ घातलं, डुलवत डुलवत झोपवलं. ती सेवा करत होती, पण मनात एकही विकार नव्हता. संध्याकाळी अत्री ऋषी परत आले आणि घरात ती तीन तेजस्वी बाळं पाहून ते आश्चर्यचकित झाले. अनुसयाने संपूर्ण प्रसंग सांगितला. अत्रींना लगेच कळले, हे कोणते साधे बालक नाहीत, ही तर त्रिमूर्तीच आहे. अत्रींनी ध्यान धरले आणि म्हणाले, हे देवांनो, तुमच्या आगमनाने माझा आश्रम धन्य झाला. क्षणातच तीन बालके तेजोमय झाली. ब्रह्मा, विष्णू आणि महेश त्यांच्या खऱ्या रूपात प्रकट झाले. ते प्रसन्न झाले आणि म्हणाले, अनसूया, तुझ्या पवित्रतेपुढे आम्हीही नतमस्तक आहोत. तुझ्या घरी आम्ही एकत्र येऊन जन्म घेऊ आणि जगासाठी एक दिव्य संत जन्माला येईल. प्रकाश किरणांनी संपूर्ण आश्रम झळाळून निघाला. त्या तेजस्वी दिव्य तेजातून एक अद्वितीय बालक अवतरला. तो होता श्री दत्तात्रेय, त्रिदेवांचा एकसंध दिव्य अवतार.
बालदत्त आश्रमात फिरत होता, झाडांशी बोलत होता, जनावरांशी खेळत होता. त्याच्या प्रत्येक पावलागणिक पृथ्वी फुलांनी सजत होती. जंगलातील प्राणी त्याच्याकडे प्रेमाने धावत येत. पक्षी किलबिलत त्याचे स्वागत करत. वाऱ्यालाही जणू त्या बालकाची माया जाणवत होती. दत्तजन्मकथा आपल्याला शिकवते की पवित्रता, सत्य आणि भक्ती या शक्ती इतक्या महान आहेत की देवही त्याच्या भक्ताकडे धावत येतो. अनुसयेच्या पवित्रतेमुळे विश्वातील सर्वात सामर्थ्यवान त्रिदेव एकाच घरात, एकाच रूपात अवतरले आणि जगाला मिळाला संतांचे संत, दयामूर्ती ज्ञानेश्वर श्री दत्तात्रय. ही होती दत्तजन्मकथा. शांततेचा, भक्तीचा आणि दिव्य प्रेमाचा प्रवास. जय gurudevdatta.